आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY. मित्रांनो, आपण आता आगी शेतशिवार फेरी करत असताना गेल्या अनेक दशकापासून चालत आलेली भेंडी खरं तर ती आता हळूहळू लोपावत चाललेली आहे. परंतु आत्ता सध्या बाजारात मिळणारी जी भेंडी आहे ती संकरित भेंडी आहे. आपल्याला ओरिजिनल भेंडी आता कुठेतरी बघायला मिळते. तर तुम्हाला दाखवतो मी आज ओरिजिनल भेंडी नेमकं काय ते. या इकडे माझ्या मागं. का याला म्हणतात ओरिजिनल भेंडी. याला खूप काटे असतात या भेंडीला, हे तोडायला सुद्धा गच असतं. आणि ही भेंडीची भाजी काहीच नाही, फक्त हिरवी चटणी, थोडीशी हळद, मीठ घातलं की भाजी अगदी स्वादिष्ट आणि रुचकर होते आणि ती शरीरासुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. अशी भेंडी कुठंतरी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते, कारण ही भेंडी म्हणजे आता हळूहळू दुर्मिळ होत चाललेली आहे. आपण पाहतो की भेंडीचं झाड खूप मोठं असतं हे, आणि या भेंडीला भेंडीसुद्धा भरपूर लागते, परंतु आता हे काटे असल्यामुळं ह्याला कोणी तोडायलाही धजत नाही, कारण ह्याला प्रचंड काटे असतात, फटकन तुटत नाही, ह्याला कधी कधी पिळवावं लागतं. आणि अशी भेंडीची भाजी आता कुठेतरी तुम्हाला दुर्मिळ झालेली दिसते. मित्रांनो, मला सर्व शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की ही जी भाजी आहे भेंडीची, ही जी भेंडी आहे याला आपण टिकून ठेवण्याचा प्रयत्न करावा, कारण हे जर बी बुडालं तर परत हे बी आपल्याला शोधूनही सापडणार नाही. बघा, हे तुटता तुटना गेले आणि म्हणून याची फुलं तुम्हाला दाखवतोय का, फुलं हे काय असे असतात. हे बघा, हे फूल, हे सुंदर फूल तुम्हाला बघायला मिळतं आणि या फुलाचं रूपांतर परत मग असं याच्यामध्ये होतं आणि परत इथं छोटं आता हे भेंडी लागायला सुरुवात झालेली आहे. आता हे 2 दिवसानंतर आणखीन मोठं होतं, म्हणजे आता ह्याचा आकार असा झालेला आहे का, तो वर फुलं आहे, याच्या खाली छोटी भेंडी आहे. आता हे तोडत नाही मी, कारण हे आणखीन 2-3 दिवसाला या ठिकाणी मोठं होतं असं, आणि मोठी झाल्यानंतर ही भेंडी आपण त्याची भाजी करतो. मित्रांनो, ही खरं तर 2 पती पत्नीसाठी एवढी भेंडी झालेली आहे. आता ही भेंडीची भाजी आपल्याला बाजारात कुठंच मिळत नाही. आत्ता जी मिळते अगदी गुळगुळीत हिरवीगार अशा पद्धतीची भेंडी आपल्याला बाजारात मिळते. ही भेंडी एखाद्या शेतकऱ्यानं जर आणली तर ती कितीही, म्हणजे सध्या बाजारात मिळणारी भेंडी 20 रुपये पाव किलो असेल तर ही भेंडी 40 रुपये पाव किलो मिळाली, 50 रुपये पाव किलो मिळाली तरी तुम्ही खायला हरकत नाही, कारण ही भेंडी तुमच्या शरीरासाठी अत्यंत रुचकर आणि ती फायदेशीर आहे. म्हणून आपण अशा भेंडीचा वापर या ठिकाणी करावा आपल्या आयुष्यामध्ये. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ही भेंडी कृपया करून आपण हिचं बी बोडू नका, कारण ही जर भेंडी एक कायमची बुडाली तर आपल्या अनेक पुढच्या पिढीला ही भेंडीसुद्धा या ठिकाणी बघायला मिळणार नाही. धन्यवाद. DIPJYOTI PUBLICITY, मी प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील. धन्यवाद.